मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्या चांदीच्या भावामध्ये नेमकं कितीचा बदल झाला? कारण सोन्या चांदीचे काल भाव उतरले होते, आपण पाहिलं होतं. मग आज सोन्या चांदीच्या भावामध्ये नेमकी किती तफावत आहे आणि आज स्वस्त झालं आहे का महाग झाला आहे? तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमार्फत घेऊन आलो आहो. मित्रांनो, आजच्या भावाबद्दल जाणून घेण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट नक्कीच सांगतो. काही दिवसांपासून सोन्याचे वाढते भावाला ब्रेक लावायचं काम जे आहे काल झालं आहे. म्हणजेच काय, तर कालच्या दरामध्ये जे आहे सोन्यात मोठी घसरण झाली होती आणि त्यामुळे सामान्य ग्राहक जे आहे खुश झालेला होता. मात्र हीच दरातली घसरण आता कंटिन्यू समोर जाते का? आता मागच्या 7 दिवसातला रिपोर्टही मी तुम्हाला एका छोट्या ह्याच्यात सांगतो. आता बघा, 7 दिवसात म्हणजेच आपण जर पकडलं तर जवळपास <clears throat> 17 जानेवारीला 1,45,618 सोनं होतं. 18 जानेवारीला तेच सेम, 19 जानेवारीला, कारण 18ला सुट्टी होती, 19 जानेवारीला 1,48,000 म्हणजे 3 हजारांनी वाढलं, 1,48,252 रुपयावर गेलं. 20 जानेवारीला 1,51,000वर गेलं, म्हणजेच पुढच्या दिवशी परत 3 हजारांनी वाढलं. परत 21 जानेवारीला आपल्याला 51वरून डायरेक्ट 56 57,629वर पाहायला भेटलं. म्हणजे 24 कॅरेट सोनं परत एकदा वाढल्याचं लक्षात आलं. आणि मात्र आज 24 जानेवारीला, समजा 22 जानेवारीला 1 लाख 57वरून आपल्याला सोनं जे आहे डायरेक्ट 1,56,000च्या घरात जवळपास, म्हणजेच 1000 रुपये स्वस्त. आणि कालच्या दिवसात आपल्याला सोनं जवळपास आपल्याला 3 ते 4, 4-5 हजारापर्यंत स्वस्त पाहायला भेटलं होतं. म्हणजे इतके सोनं जे आहे दोनच दिवसात फक्त उतरलं होतं. आणि आजच्या दरामध्ये नेमकी किती घसरण झाली किंवा किती वाढ झाली हे स्पष्ट होतं, कारण कालचा एकच दिवस असा गेला जिथे बंपर लॉटरीमध्ये सोन्याचे भाव जे आहे कोसळले होते. मग आता मित्रांनो, आज नेमके 22 कॅरेट, 24 कॅरेटचे भाव कोसळले, वाढले, कारण लग्न सराई असल्यामुळे सर्वजण जे आहे सोन्याची आतुरतेने वाट पाहत असतात. कारण सध्या प्रत्येकाला जे आहे सोनं जास्तीत जास्त विकत घ्यायचं आहे. कारण त्याचं कारणही भारतातली लग्न सराई, जसं मी तुम्हाला आत्ताच सांगत आहे की लग्न सराईच्या कारणामुळे सोनं उतरत आहे. आपल्याला माहीत होतं चांदीचे भावसुद्धा आपल्याला जवळपास कालच्यापेक्षा उतरल्याचेच पाहायला भेटले होते. म्हणजेच काल चांदी पण स्वस्त झालेलं होतं. मात्र आज चांदी मित्रांनो 3,40,000 प्रति किलोच्या घरात जे आहे आपल्याला पाहायला भेटते. म्हणजेच 340 रुपये प्रति ग्रामवर चांदी आलेली आहे. तर मात्र 3400 रुपये प्रति तोळ्यावर चांदी आज मार्केटला येत आहे मित्रांनो. म्हणजे चांदीच्या दरातली वाढ जी आहे परत एकदा स्टेबल राहिलेली आहे. चांदी 3,40,000 प्रति किलोवरच्या दरम्यान गेली. याचा अर्थ आज चांदी परत मजबूत झालेली आहे मित्रांनो. म्हणजेच काय, तर चांदी विकत घ्यायची असेल तर तुम्हाला एका ग्रामचे 340 रुपये मोजावे लागतील, एका तोळ्याला जवळपास 3400 रुपये मोजावे लागतील आणि एका किलोला म्हणजेच आपल्याला 3,40,000 जवळपास मोजावे लागतील. तर मित्रांनो, चांदीचे हे आजचे भाव होते. आता बघूया 22 कॅरेट सोन्याचा आजचा ताजा भाव काय आहे. नेमकं 22 कॅरेट सोनं आज केवढ्याला भेटतं?
महाराष्ट्रामध्ये आपल्याला 1 ग्राम वजनी 22 कॅरेट सोनं भेटतं 14,629 रुपयाला, जो आजचा एका ग्रामचा दर नोंदवण्यात आलेला आहे. म्हणजेच काय, तर कालपेक्षा 311 रुपयाची वाढ जी आहे पर्टिक्युलर आजच्या दिवसात पाहायला भेटते. मग मात्र आजच्या दिवशी सोनं वाढलं का? तर हो, सोन्याचे आज भाव वाढले मित्रांनो. 8 ग्राम वजनी सोनं आज जे आहे 22 कॅरेट शुद्ध सोनं 1,17,032 रुपयाला भेटतं. जवळपास 8 ग्राममध्ये 2493 रुपयाची वाढ आजच्या पर्टिक्युलर दिवसात पाहायला भेटते. आणि मात्र 10 ग्राम वजनी 1 तोळा सोनं आज 1,46,290 रुपयाला भेटतं. म्हणजेच इथे 3116 रुपयाची वाढ नोंदवण्यात आलेली आहे. म्हणजेच एका तोळाला 3116 रुपये प्रति एक तोळा सोनं वाढलं. आणि जर तुम्हाला 12 ग्राम घ्यायचा असेल तर 12 ग्राम 1,75,000, म्हणजेच 3700 रुपयाची वाढ जवळपास तिथे झालेली आहे. एक तोळ्याला जर 3116 रुपये, तर लग्न सराईत जर एखाद्याला 10 तोळे विकत घ्यायचा असेल तर जवळपास 31,000ची आजच्या दिवसात वाढ आपल्याला 22 कॅरेट शुद्ध सोन्यामध्ये आज नोंदवण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचं कारण तुम्हाला स्पष्ट सांगतो की सोन्याचे भाव आता खूप वेगाने समोर जाणार आहेत. तर आपल्या हातात आवाक्याच्या बाहेर उरलं नाही मित्रांनो. खूप प्रयत्न जरी केला तुम्ही तरी काही होऊ शकत नाही. सोनं विकत घ्यायचा जरी प्रयत्न केला किंवा सोडायचा जरी प्रयत्न केला तरी हे ग्लोबल मार्केट आहे मित्रांनो. ग्लोबल मार्केटमुळे आपल्या सोन्या चांदीच्या भावांवर फरक पडत असतो. आज 24 कॅरेट सोन्याचेही भाव बघून घ्या. ताजे 24 कॅरेट सोन्याचे भाव बघितल्यानंतर मात्र तुम्हालाही लक्षात येऊन जाईल आज 24 कॅरेट सोन्यात कितीशे बदल झाले. आज 1 ग्राम वजनी 99.99 24 कॅरेट शुद्ध सोनं महाराष्ट्रात भेटतं 15,958 रुपयाला प्रति 1 ग्राम. तर 8 ग्राम वजनी 99.99 24 कॅरेट शुद्ध सोनं आज भेटतं 1,27,671 रुपयाला. म्हणजेच आज जवळपास 8 ग्राममध्ये 2719 रुपयाची वाढ आजच्या दिवशी नोंदवण्यात आलेली आहे. तर 10 ग्राम आपल्याला आपल्या भाषेत एक तोळा आज 1,59,589वर आहे. म्हणजेच 10 ग्राम म्हणजे एका तोळ्यामध्ये 3399, म्हणजे 3400 रुपयाची वाढ आज एका दिवसात जे आहे पाहायला भेटते. आणि 12 ग्राम जे आहे आज 1,91,507 रुपयाला आहे. म्हणजे 4079ची वाढ एका 12 ग्राममध्ये दिसते. जर 10 ग्रामची वाढ आपण जर 10 तोळ्याची वाढ जर आपण पाहिली तर मग जर कोणाला लग्न सराईत घ्यायचं असेल तर तिथे जवळपास 34,000चा फरक आजच्या दिवसात पाहायला भेटतो. आजच्या दिवसात जवळपास 34,000ने सोनं वाढलं असं एकदा आपल्याला नमूद होताना दिसत असतं. मित्रांनो, हे सोन्या चांदीचे भाव जे आहे सातत्याने बदलत आहेत.
कारण तुम्ही जर पाहिलं असेल तर काही दिवसांपूर्वी सोन्या चांदीच्या भावांमध्ये एक मोठी कळा आलेली होती. म्हणजेच काय, तर सोन्या चांदीच्या भावांमध्ये एक मोठी जंप आलेली होती आणि सुरुवात केली ती चांदीने. एक बघा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये आज सोनं स्वस्त आहे. बघा, बाकीच्या राज्यांमध्ये आज मी तुम्हाला जर सांगायचंच झालं तर बघा, पुण्यात आज फक्त 1,58,000 सोनं आहे. मात्र हैदराबादला 1,64,000, कलकत्त्याला 1,64,000, बँगलोरला 1,64,000, दिल्लीला 1,66,000, चेन्नईला 1,64,000. फक्त महाराष्ट्रामध्ये 7 ते 8 हजारांनी आज सोनं स्वस्त आहे. त्याचं कारण मित्रांनो, महाराष्ट्रातली आवक आणि निर्यात जी आहे जास्त असल्यामुळे महाराष्ट्रात आज जे आहे सोनं 5 ते 7, 7-8 हजारांनी स्वस्त आहे. तर मित्रांनो, हे होते सोन्याचे ताजे भाव जे मी तुम्हाला आज सांगितले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सोन्या चांदीच्या रेग्युलर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.